मासनी भर निसते अडकजे.
राम राम. तुम्हाला असं वाटलं असेल कोणीतरी मुख्यमंत्री आला बा असं. काय करावं, गरीब असं जबानी बोलत नाही. वडील लोकांनी मन लावून ठेवलेले, ज्याने ना पाहिले पुन्हा त्याचं व्यर्थ जीवन, ज्याने ना पाहिले मुंबई त्याची व्यर्थ कमाई. तर मुंबई क्या मुंबई किंवा पुण्याला गेलं पाहिजे. पण एकट्यानं जाताना मा बायकोला घेतो व बायको
बोल रे, कशाला बोलवलं?
का
हा, कावर बोलवलं?
कोणा बोलावलं तुले?
तू ना बोलवलं ना मला.
मी मा बायकोले बोलावलं.
अरे तुम्हाला बायको विचारतोय, तुझी बायको का डेले मी?
काही बी चावतोय का
बरोबर आहे ना मग? बारकू मी बारकू.
बा बारको असं आहे का?
मग
जाऊ ना, बहुत चुकी झाली.
कस काय चुकलं? हा,
अरे चुकलं ना दादा.
मारू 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 मारू.
नको, लागून जाईन लागून जाईन लागून जाईन.
हा,
जाऊ द्या ना मग आता.
कस काय जाऊ देऊ?
जाऊ द्या ना भाऊ.
नाही जाणार मला.
नाही जाणार मग तो आवर बागाडणं पडेल.
नाही. एवढा का कवरा गेला रे
मी तसाच काम राहिले.
उमेश भाऊ? बलता फस आलास रे बोलतो.
हा
हा,
काय आलं?
काही नाही.
फसाडतो मी.
हा.
बरं ठीक आहे. आले का लक्ष्मी? ठीक आहे.
काय?
मला इथे राहणार नाही, मुंबई नाही तर पुन्हा.
हा, पटक्यात जा मग, मी या पोरासला थांबस ना.
कोणत्या यांच्यापाशी थांबती तू?
यास ना बा. हा, यांच्यापाशी थांबस ना.
हे चांगले. अहो दादा, नाही नाही, तुमच्या पाया पडतो.
सांगा ते गाणं नंतर झालं, गाणं नंतर, पण ते गाणं नंतर होते का?
हो हो दादा.
काय गाणं गाणं लई ना,
काय
काय गाणं गाणं चालू आहे,
काय करतो भाऊ?
नंतर म्हणा ते. तर काय भाऊ,
हा
काही चहा काही पाठवत नाही का लोक? हा, कार्यकर्त्यांनी चहा पाठवून द्यायची विनंती आहे. बरं, मी काय म्हणतो, काय करतो मग आता?
काय काय माझा
तू विचार काय?
तुमची इच्छा.
हा आपला विनोद चव्हाण बेले ना.
विनोद चव्हाण येले.
हा पक्का येले.
पकाय बी येले.
त्याला म्हणजे तुम्ही बाहेर थांबा, मी त्याला पै येतो घरी का काय.
हा
हा तर आपण त्याला
बापरे, का रे भाऊ उमेश भाऊ, तुला लग्न केलं म्हणे नका, तुला लग्न केलं म्हणे नका, असं का?
काय रे बरं? हा मग हा
मग आम्हाला काही चहा घे पाचतो का नाही?
गेली का?
हा हा का?
हा नाही जडा ठेवले मी ना.
तुला बायको बी केली का? तुला बी काय एवढा राग संताप येतो भाऊ?
काय चावायचो येतो? अरे बायको गेले ना,
मग ती बायको बिको जाऊन आम्हाला कस काय स्वभाव कस काय वहिनीचा?
जाऊ दे ना, पहिलेच आपलं तकदीर चांगलं.
बनव लवकर चहा बनव, चहा पाच जाऊ द्या मला, बोलू द्या बाय बोल.
आले का बा? इमानदारी सांगतो तुले का भाड खाऊ दिसतोय कमी?
डान्स डान्स
हा
मी मुंबईला राहतो ना, मुंबईले.
हा
वहिनी म्हणे भाऊजी तुम्ही मुंबईला राहता ना म्हणे, तो पिक्चर नाही का सौदागर, सौदागर
हा हा चौदा जण
सौदागर नाही का सौदागर, त्यातले गाणं नाही का इल्लू इल्लू काय ए इल्लू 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 काय ए इल्लू इल्लू.
हा कोणता? बाबराव दे इल्लून काढशील पिल्लू. अरे भाऊ पहिली बायको मेली रे माई, पहिली बाई मेली.
ए बाई मेली.
हो.
ओ बाबरे
तू हाकतोय का रडतोय नेमका?
रडतोय मी मंडळी. त्याच्या काय बायकोचा स्वभाव होता रे भाऊ.
हो
अरे ती बाई एवढी हुशार होती, अरे ती बाई एवढी चांगली होती, गावात जर पाच पंचवीस पोर आले ना तर नाही नाही म्हणे ती.
नाही अशी घरात चुंगीन चुंगीच राहे ना.
चहा पाणी घेशील ना.
हा
ही बाई का बरं गेली मग?
पोरांकरता
हे या पोरांकरता
चला रे भाऊ ग्रामपंचायतचे खुले घोसा. अरे पोटी संतती होत नाही त्याच्याकरता.
नाही का हो दादा? अरे जरा उजव्या बाजूला जरा शांतता,
आता काय करणार?
मजा येत नाही. शांतता पाहिजे कार्यक्रमाला, तर त्या कार्यक्रमाची शोभा वाढते आणि उत्सव वाढतो. आणि तुला बोल सर होत नाही,
नाही ना.
चहा ठेवले तू
हा जाऊ द्या ना. चहा ठेव.
मी काय म्हणते,
हा
मी पाणी भरायला जाते, यांना चहा देऊन टाका.
हो ठीक आहे.
चहा झाली पण गायनी नाही सापडते रे. या फडक्यानं चहा गाळून घेतो मी.
हा या.
उमेश? चहाची इसरी इसरी का बरं लागते रे?
चालू बकरी जणेले कच्च दूध आहे,
अशी सळी सळी लागते म्हणे.
कच्च दूध आहे कच्च.
हा पिऊ का मग? आले का वहिनी, आले का?
का हो? चहा ठेवून दिली आणि गायने कुठे होती?
गॅस पावती ना.
मी गायने काही सापडले नाही, या फडक्यांना गावून घेतली.
अय, येडं, अहो ते माझ्या एमसीचा फडकं होतं.
बरं झालं.
आमच्या पोटमध्ये किल्लू मध्ये जाते.